नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Allrounder Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण पाहणार आहोत वसुबारसची पौराणिक कथा. वसुबारस हा दिवस अश्विन कृष्ण द्वादशीला साजरा केला जातो. गोवत्स द्वादशीला गाई गुरांबाबत कृतज्ञता आणि प्रेम व्यक्त केले जाते. हिंदू धर्मात गाईला गोमाता म्हटले जाते. गाईला धर्मात महत्त्वाचे स्थान आहे. गाईचा सन्मान करण्याचाच वसुबारस हा दिवस आहे. हा सण अश्विन कृष्ण द्वादशीला साजरा केला जातो. या दिवशी गाईला तिच्या पाडसासह पूजतात. वसु म्हणजे द्रव्य किंवा धन आणि त्यासाठी आलेली बारस म्हणजे द्वादशी, म्हणूनच या दिवसाला गोवत्स द्वादशी असे म्हटले जाते. तर पाहूया काय आहे यामागची पौराणिक कथा आणि या दिवसाचं धार्मिक महत्त्व. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजूनही तुम्ही आपल्या Allrounder Marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी संस्कृतीशी निगडीत असलेले व्हिडिओ नेहमीच येत असतात. अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा, कारण त्यामुळे आम्हाला अजून छान नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आटपाट नगर होतं. तिथं एक कुणब्याची म्हातारी राहत होती. तिला एक सून होती. त्यांच्याकडे गाई गुरं होती. गाई होत्या तशा म्हशीही होत्या. गव्हाळे मुगाळे वासरं देखील होती. तेव्हा अश्विन मास होता. या मासात पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी तशी लवकर उठली आणि शेतावर जाऊ लागली. पण त्याआधी तिने सुनेला आवाज दिला आणि म्हणाली की मी शेतावर जाते आहे, दुपारी येईल. तू माडीवर जा आणि गव्हाचे मुगाचे दाणे काढ आणि गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव. त्यानंतर सासू शेतावर गेली, सून माडीवर गेली आणि गहू तसेच मूग काढून ठेवले. खाली आल्यानंतर ती गोठ्यात गेली. गव्हाळे मुगाळे वासरं उड्या मारत होती. त्यांना सुनेनं ठार मारलं आणि त्यांना चिरलं. त्यानंतर तिने त्यांना शिजवत ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपारी सासू घरी आली. सुनेने पानं वाढली. सासूने पाहिलं, तिला तांबडं मांस दिसलं. हे काय आहे असं तिनं सुनेला विचारलं. सुनेनं सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर सासू घाबरली. ही मोठी चूक घडली होती. ती तशीच देवापुढे जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा, हा माझ्या सुनेच्या हातून अपराध घडला आहे, तिला क्षमा कर असे ती म्हणाली. गाई वासरांनाही जिवंत कर. जर तू त्यांना जिवंत नाही केलंस तर मी संध्याकाळी प्राण देईल असा निश्चय सासूने केला. त्यानंतर सासू देवापाशी बसून राहिली. देवाने तिचा एक निश्चय पाहिला, निष्कपट अंतरंग पाहिलं. नंतर संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता वाटू लागली. हिचा निश्चय ढळणार नाही असं देवाला वाटलं.
त्यानंतर देवानं वासरं जिवंत केली. ती उड्या मारतच प्यायला गेली. गायीचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटलं. हे पाहून सर्वांनाच आनंद झाला. त्यानंतर म्हातारीने गाईगुरांची पूजा केली. स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला. देवाचे आभार मानले. त्यानंतर ती स्वतःही जेवली, आनंदी झाली. तसे तुम्ही आम्ही होऊ ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर मंडळी, ही होती वसुबारसची पौराणिक कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Allrounder Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.